ओंकार बाहेर कुठे नेतोस, घे आतमध्ये. वा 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 वा, आता मात्र वेग वाढलाय, वेग वाढायला पाहिजे. पहिलं परतान होते, दुसऱ्या परतानावर वेग वाढायला पाहिजे मित्र. ओंकार घे आतमध्ये. हा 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 हा, नाद करायचा नाही. चल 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 चल, खूप वेळ होतोय. वाकडा तुकडा. जोडी आत वळते, जोडी आत वळते. घे रोशन कर सरळ, जाऊ दे सरळ. जाधवांच्या जोडी जवळ या प्रकाश पाटील, जाऊ दे जोडी. हा खरा कसलेला नांगरी बघा नाही तर आतापर्यंत पळाले होते.
चल पांडव चल.
काय पण कर दादा, शेवटपर्यंत आम्हाला खात्री आहे, रॅलिंगला घासून देऊ नको.
अरे पांडव चल.
हा पांडू जाधवांची ही जोडी आहे. बघूया पांडू जाधव काय करणार, पाखऱ्याला काय करणार, हऱ्याला काय करणार. खऱ्या अर्थानं जाधवांचं कौशल्य आहे मित्रांनो.
चल ए पांडव,
हो पांडवना इथं दांडोगुल व्हायची पद आली आहे, पण पांड्या दादांचं कौशल्य आहे मित्रांनो.
चल पाखराला उचल.
टाळ्या वाजवूया. रॅलिंगला जर नाद लागला नाही तर निश्चितच या नांगऱ्याचं कौशल्य. पांडू दादांचं कसं बघा, शेवटच्या रेषेपर्यंत कसा बैल आणला जातोय.
चल पांडव चल.
वा, चल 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 पटले, चल चल. आकाश तुझी पावलं उचलायला पाहिजे. आज दत्ता खडशीचं नाव रोशन झालंच पाहिजे. इतकी आपलातून पळणारी जोडी आहे. वेग वाढू दे, वेग वाढू दे. आला आला हे पारख्या.
आला आला आला.
नाद काय करायचा पटक्याचा.
जबरदस्त, तितक्या चांगली जाते.
बघा जोडी कशी पळतीये. करायचं ना आतलं वासरू बघा मित्रांनो, कसं पळतोय.
जबरदस्त, अतिशय तालाची जोडी.
वा वा वा, ससा पळतोय. या ठिकाणी मथुर आणि राजाचा नाद करायचा नाही. हो हो, अडचणीचा प्रवास पुन्हा एकदा अनुभवायला मिळतोय. हो हो,
कार्यकर्ते.
सन्माननीय नातू साहेबांना आपण सन्मानपूर्वक या चल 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 जाऊ दे भद्रे, जोडी जोरात जाऊ दे. जर्सी जबरदस्त आहे, त्याच्या जोडीचा सुद्धा तेवढ्याच नावाचा आहे. जाऊ दे जोरात. मंदार भद्रेवरती आज खऱ्या अर्थानं या जोडीची कमान आहे, या जोडीची खऱ्या अर्थानं कसरत आहे. निश्चितच काडतूस आणि रायफलची जोडी. वेग मंदावतोय मंदार. चल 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 चल, वाढव वाढव वेग. शाबाश, जबरदस्त. हा हा हा, प्रवीणच्याच बाजूने पुन्हा एकदा वळते जोडी. ती झाली नाही हिरो अण्णा. हा हा हा, सुशील जाऊ दे, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बाळा जबरदस्त पळतोय. गेले अनेक वर्ष पळणारा हा बाळा बैल आहे. दुर्दैव मित्रांनो, जबरदस्त. बघा बघा संभाची गती बघा. या ठिकाणी गब्बरची चालाकी बघा. संभा आणि गब्बरचं कॉम्बिनेशन जब्बर. वा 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 वा, मित्रांनो, ही जोडी नाद नाही करायचा अमोल दादाचा वाणी या जोडीचा पॉइंट. आली जोडी आली. वेळ घेतोय यांच्याकडून या जोडीसाठी संभाजी गब्बरच्या जोडीसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस.
गती वाढव, गती वाढव. जबरदस्त.
स्वतः धाडवे घरचा साज पळवताना पाचशे रुपये जाहीर झाले. धाडवे दादा, धाडवे आडवं कशाला झालं? जबरदस्त पळतोय निशान, नाद नाही करायचा, जाऊ दे पडून.
जबरदस्त
गेला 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 जबरदस्त.
जबरदस्त.
आकाश आता वळवायला विसरू नको आणि जोरात पळवायला पण विसरू नको. आला आला निशान. वा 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 वा, नाद नाही करायचा, जबरदस्त पळतोय.
गती वाढव, गती वाढव. एकोणीस ऐंशी.
सुंदर आणि बंटी. पण या ठिकाणी आकाश दुधमचा नाद करायचा ना मित्रांनो, ज्या स्पीडनं पडला त्या स्पीडनं उभा राहिला आणि आता मात्र कमाल पुन्हा एकदा अडचणीत जातोय, रुपणीत जातोय. बाबनला घे, बाबांना आतमध्ये घे. राजा तयार होतोय. नांगर बाबा आवर हे प्रतीक. जबरदस्त जोडी जातीये, स्पीडची जोडी आहे, वेगवान जोडी आहे. या ठिकाणी नाद करायचा नाही प्रतीक गबरेचा. किती सुंदर डोक्याला जोडी पळवतोय. मी म्हणतोय कौशल्य दाखवतोय. बघूया वेळ किती घेणार. वाढव वाढव वेग वाढव मित्रा. उशीर होतोय, उशीर होतोय, खूप उशीर होतोय.
तेवीस तीस.
साई प्रसन्न या ठिकाणी मोरेवाडीची जोडी. हो प्रशांत दादा पळव. कधी कुणाला पुढे घ्यायचा, प्रशांत दादाचा नाद करायचा नाही. जाऊ दे जाऊ दे. हो हो हो, नाद करायचा नाही म्हटल्यानंतर शरणागती बंद करतोय असं काय होत? बाबा कोकऱ्यातली जोडी आहे प्रशांत दादा, जाऊ दे. हे गौरव, चल, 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 पिंट्याला घे, पिंट्याला घे. नाद करायचा नाही, अडचणीत येऊ नको. बाहेर न जाऊ दे, बाहेर न बाहेर न जाऊ दे. ओंकार घाणेकर तावाची जोडी मित्रांनो, पहिलीच जोडी आहे. बघूया ओंकार काय कसं दाखवतो. ओंकार निघाला बघा, आपला बैल किती स्पीडचा आहे. नाद करायचा नाही या बावऱ्याचा. जबरदस्त बैल पळतोय, नाद नाही करायचा. घाटी बैला बरोबर. छोटस वासरू कसं पळताना दिसतंय, कसं चित्र वाटतंय. कोकऱ्याच्या मैदानात अप्रतिम कामगिरी करतोय ओंकार घाणेकर.
बावीस चौपन्न.
जबरदस्त तावाची जोडी आहे, तावाचा जॅकी आहे साहिल सारखे मित्रांनो. पावलाची चढ बघा या ठिकाणी, पावला टाकण्याची रक्कम बघा. नाद करायचा ना अप्रतिम. वळव वळव वाला आला आला या ठिकाणी साहिल सारखे जॅकी आहे, म्हणजे दमदार जोडी येणार यात शंका नाहीये. वटेरूची जोडी आहे. आकाश दुधम पळवतोय. कोपऱ्यात कशाला जातोय मित्र, येऊ दे, सरळ होऊ दे. जबरदस्त. जाऊ दे जाऊ दे, अडचणीत नको. अमोल दादा बाहेर न घे, बाहेर न घे, घे बाहेर न घे, बाहेर न घे, बाहेर न, नखऱ्याला बाहेर घे. जबरदस्त तावाची जोडी आहे मित्रांनो. आता थोडस अडचणीचा प्रवास, पण या ठिकाणी अडचणीत.
खरा खिलाडी अप्रतिम जोडी पळवतोय. शेवटच्या क्षणापर्यंत पाहूया. सुट्टी झाली आहे, अप्रतिम सुट्टी झाली आहे. आकाश वेग मंदावतोय, आकाश वेग वाढायला पाहिजे. या ठिकाणी सागर लागे. चल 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 चल, वेग खूप मंदावलेला वाटतोय. एवढ्या धीम्या गतीने जाऊन चालणार नाही, स्पीड वाढायला पाहिजे. अप्रतिम पद्धतीने गेला, अडचणीवर मात करून गेला, पण आता मात्र जोरात येणं गरजेचं आहे. अंतिम टप्प्याकडे जोडी जाते. चल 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 आकाश जबरदस्त जोडी. बघूया, वेळ खूप घेते. आणि जोडी अप्रतिम जोडी आहे. जोडी जाऊ द्या बोलता अप्रतिम चाकी आहे या ठिकाणी सोने आणि रतन. नाद करायचा ना आतल्या बाजूचा सोन्या जो सुधीर शेठचा आहे, रतन जोडीला लावलाय आज. निश्चितच जोडी थोडीशी धीम्या गतीने येत आहे. वेग वाढायला पाहिजे, वेगवान जोडी व्हायला पाहिजे. अमोल दादावर भरोसा दर्शवला जातोय सुधीर शेठ यांच्याकडून. जोडी मात्र संतोष दादा सुट्टी करण्यासाठी आहे. बघूया जोडी धुवाधार पडणारी आहे. त्याही पेक्षा महत्वाचा आहे त्याची कशा प्रकारे पावलं उचलतो. अडचणीवर जो खरा मात करतो तोच खरा खेळाडू. वा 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 वा, वेग वाढायला पाहिजे, वेग वाढायला पाहिजे.
आले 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 आले.
अंतिम टप्प्यात थोडासा धीमा जातोय, बघूया.
जबरदस्त. अठरा पंच.
पुष्पा बाहेर जाणार. सुरेश दादा जाकीचं कौतुक आहे मित्रांनो. त्यांचा जोरात पळायला पाहिजे. आता मात्र अप्रतिम पुष्पा वेग वाढायला पाहिजे.
जबरदस्त.
वेग मंदावून जमणार नाही. आला सर्जा, आहा, वेग वाढायला पाहिजे.
गती वाढव, गती वाढव. आला आला आला.
शाबास.
वीस अठरा.
वीस नाद नाही करायचा. जबरदस्त तावाची जोडी आहे. अमोल गुरव त्याहीपेक्षा तर बेज आहे. या क्षेत्रातला बेजात वारसा अमोल गुरव. बघूया कशी जोडी पळवतो. बाहेर न घे, बाहेर न घे, बाहेर न घे. अडचणीच्या प्रवासावर मात करायची आहे. उत्तम प्रकारची जोडी अडवली आहे.
जबरदस्त.
वेगवान जोडी होऊ दे. चल, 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 चल.
आता गती वाढव.
हे बावऱ्या या ठिकाणी पाहतो आपण अंतिम रेषेकडे जोडी येताना. कसलेला नांगरी आहे, कसलेला या ठिकाणी मित्रांनो. कोकऱ्यातला नांगरी ऐकणार नाही. किती मनाचा पेरा लावला दादानी आता सांगितलं, पण तो पेरा बैलांना लावला का ट्रॅक्टरनी लावला हे महत्वाचं नाही, पण आज या स्पर्धेमध्ये पळतोय हा महत्व आहे.
बिन मनाचा
पळू दे, पळू दे.
आणि जाकी काढून पाडला.
अरे बाबा स्पर्धेतला
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
सावकाश येऊ दे. जोडी शिस्तीची आहे. आता जोडी सावरा. पुढे या, पुढे दादा, पांडू दादा पुढे या.
ए
शिट्टी वाजली, जबरदस्त पिकअपचा बैल आहे, बाहेरचा बैल ऐकणार नाही, आतला कमी पडतोय आकाश. जाऊ दे, जाऊ दे, सरळ कर, सरळ कर. हो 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 हो.
हे शंभूला घे, आणखी जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे, एवढ्या संथ गतीने चालणार नाही. आणि आता मात्र चल बया, वा वा, अतिशय अप्रतिम धावणारी जोडी. मुंडा डोक्याला जोडी घेणार, बाहेरचा पल्ला काढायला लागणार मुंडा. जर नंबरात बसायचा असेल तर बाहेरनं बाहेर यावं लागणार निश्चितच. या ठिकाणी कौशल्य आहे मुंडाचं. आला बाई आला, जबरदस्त पळतोय, नाद नाही करायचा. अंतिम टप्प्याकडे जोडी आहे, बघूया वेळ किती घेतो. हे सुंदर नाही, नंबर मध्ये जोडी बसवले गावठी गटातली. का ब्रेक लागतो. जबरदस्त जोडी आहे, नाद करायचा नाही या जोडीचा. ओंकारची पावलं टिकली तर नंबर नाही हुकला. जबरदस्त जोडी पळतीये. ओंकार घाणेकरचं कौशल्य आहे. अडचणीचा प्रवासावर मात करते जोडी. चल, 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 ओंकार बाहेर नगे, बाहेर नगे. पुन्हा एकदा अडचणीच्या प्रवासाला. आता मात्र अंतिम टप्प्याकडे जाते जोडी. वेग वाढव ओंकार. आली जोडी, आली बघा अंतिम टप्प्याकडे जोडी. जबरदस्त जोडी आहे, पावलाची जोडी आहे. साहिल चालते, जबरदस्त डोक्याला जोडी देतो. ज्याच्या पावलामध्ये धमक आहे, ज्याच्या अंगात ऊर्जेचं प्राण आहे निश्चितच. बघा जोडी कशी पळतोय. साहिल वेग वाढायला पाहिजे, घे आतमध्ये, पळू दे पळू दे, वेगवान व्हायला पाहिजे. एवढ्या धीम्या गतीनं चालणार नाही. आदरणीय बळीराम मारुती गुरसे यांच्या नाद नाही करायचा ओंकार घाणेकरचा. आता बघा कसं डोक्यात जोडी आतमध्ये, बाहेर जाऊ दे, बाहेर जाऊ दे. हा हा हा, हीच ती मोठी अडचण निर्माण झाली. आता मात्र वेग वाढायला पाहिजे. बाहेर घे सोन्याला, बाहेर घे मित्रा, आतमध्ये आणू नको. धीम्या गतीने येतोय. आता मात्र वेग वाढायला पाहिजे, वेगवान जोडी व्हायला पाहिजे. अंतिम टप्प्याकडे जोडी जाते, बघूया. जबरदस्त जोडी, पावाची जोडी आहे मित्रांनो. साई चालतेच्या पायामध्ये जादू आहे मित्रांनो. ही जोडी अप्रतिम पळतीये. वा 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 वा, वेग वाढवावा लागणार, वेग वाढव, वेग वाढवायला निशाणाला पप्प्या. वा वा, साहिल चालतेचा नाद करायचा मित्रांनो. अप्रतिम जोडी. हा रेकॉर्ड जो कोणी मोडीत काढील त्यासाठी नमन सम्राट एकनाथ भाई गुडेकरांकडून पाचशे रुपयाचं बक्षीस. बक्षिसाची वाढ होत जाणार आहे, पण दोनच जोडे पळायचं जवळजवळ बाकी आहे. एकनाथ दादा बक्षीस जरा वाढवावं लागणार आहे. आली जोडी जबरदस्त आली, नाद करायचा नाही. जनता माध्यमिक विद्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ ज्या बुलेट सोबत पळूया. जबरदस्त आजच्या या स्पर्धेमधलं खास आकर्षण. पुन्हा एकदा सोबत बावऱ्या निघाला. एवढ्या मोठ्या बैला बरोबर छोट्या बैलाची पावलं बघा. नाद नाही करायचा मित्रांनो. वा वा वा, वेरेंचा. जबरदस्त जोडी पडली आणि हात का का का.